मग कशी तब्येत?
बरी आता.
आजी, सगळं ठीक आहे ना?
हा, माझा लेक वाचला ना, सगळं ठीक आहे. गरिबी माणसाचं आयुष्य तोडते, पण त्याला माणुसकी वाचवते.
काय सांगू भाऊ, आमचं दवाखान्याचं बिल 15 लाख रुपये आलं होतं, पण आमच्यासारख्या गरिबाला ते अशक्य होतं. ते विकास नाना पुढं आले, त्यांनी आमचं 15 लाखाचं बिल 9 लाखावर आणलं आणि आर्थिक हातभार पण लावला. त्यांच्यामुळं आज माझा नवरा जिवंत आहे.
माझ्या लेकासाठी विकासनाना देवासारखे धावून आले.
आम्हाला केलेली ही फक्त मदत नाही, तर ही त्यांची माणुसकी आहे आणि हेच त्यांचं खरं नेतृत्व आहे.
हे सगळं पाहून मला असं वाटतंय, विकास नाना फक्त नाव नाही, हे त्यांचं देवासारखं काम आहे.
कसं आहे भाऊ, आडी अडचणीच्या काळातच आपला माणूस कोणी ते कळतं. आमच्या अडचणीच्या काळात विकास नाना आमच्या मागं ठामपणे उभं राहिलं. त्यामुळं आता येत्या निवडणुकीत आहे ना, आम्ही आणि आमच्यासारखी साधी गरीब माणसं त्यांच्या मागं ठामपणे उभं राहणार आहे. आमचं मत विकास नानालाच.